ऑनलाईन गेमच्या नादात जे क्वालिफाई तरुणानं शहाण्णव लाखाचं कर्ज झालं त्याच्यावरती, आयुष्य झालं त्याचं उद्ध्वस्त, म्हणतो आता आत्महत्या करणार. ऑनलाईन गेम खेळणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हिमांशूला ऑनलाईन गेमचं इतकं व्यसन लागलं की त्याच्यावरती तब्बल शहाण्णव लाखाचं कर्ज झालं. कर्जापायी त्याच्या आईने आणि भावाने त्याच्याशी बोलणंसुद्धा बंद केलं. आजकाल टी व्हीवर तुम्हाला ऑनलाईन गेमच्या अनेक जाहिराती दिसत आहेत. यामध्ये काही रुपये गुंतवणूक करून कोणतीही व्यक्ती सहजपणे करोडपती होऊ शकते असा दावा करण्यात येतो. त्यामुळे लाखो लोक पैसे मिळवतील या आशेने असे खेळ खेळतात. मात्र अनेक जण यामुळे सर्व काही गमावतात. हिमांशू मिश्रा नावाच्या तरुणासोबत अशीच घटना घडली. हिमांशूला ऑनलाईन गेम खेळण्याचं इतकं व्यसन लागलं की त्याच्यावरती आता शहाण्णव लाखाचं कर्ज झालेलं आहे. कर्जापायी त्याच्या आईने आणि भावाने त्याच्याशी बोलणंसुद्धा बंद केलेलं आहे. तर एका शोमध्ये हिमांशू मिश्राने आपल्यासोबत घडलेला धक्कादायक प्रकार सांगितला तेव्हा सर्वांनाच हा धक्का बसला. हिमांशूचा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या जोरदार व्हायरल होत आहे. तर नक्की हिमांशू काय म्हणतो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच ऐका.
आज आप आप टीम लगाइए और करोड़ रुपए कमाइए। इसमें से बहुत लोग गेमिंग एडिक्ट होते हैं।
तुमने खेला क्या ये?
Yes sir, yes sir,
खेला? और कितने ने ये गेम खेला?
yes sir.
कितने पैसे गंवाए?
अभी मेरे ऊपर छियानवे लाख रुपए का कर्ज है।
कितने?
छियानवे लाख रुपए।
छियानवे लाख रुपए का कर्ज है।
Yes sir. मे, मेरी माँ टीचर है सर, टीचर है, और मेरी माँ हमसे बात नहीं करना चाहती हैं,
तुम्हारी मां? बेटा तुमने क्यों खेला ये? नशा है ना? छियानवे लाख रुपए का कर्ज है तुम्हारे ऊपर। मां टीचर है, मां बात नहीं कर रही, क्यों? घर का कोई और लोग?
कोई बात नहीं करता। अगर हमको कुछ हो भी जाएगा रोड पे ना, वो देखने नहीं आएंगे।
इसलिए कि तुमने खेला और उसके बाद कर्ज है।
हाँ, और लोग परेशान करते हैं
तुमने कहा किससे किससे कर्ज ले लिया? मैं तो छियानवे लाख रुपए जानना चाहता हूं बेटा, रकम होती है, कहां से पैसे ले लिए?
सर, बहुत तरीके हैं सर। पहले लोग से लिए, उसके बाद सर जब किसी को लत हो गई सर, फ्रॉड भी किए हैं सर।
तुमने फ्रॉड भी किया,
यस सर, मैं बोल रहे हैं सर, हमने फ्रॉड भी किया सर,
फ्रॉड भी किया, लोगों से भी पैसे लिए, छियानवे लाख रुपए। पहले तू यहां लग, मेरे यहां लग पहले। हाँ नहीं, सुसाइड नहीं, नहीं,
अटेम्प्ट किया था लेकिन बच गए, बचा लिया सर। लेकिन घर वाले बात नहीं करना चाहते सर।
घर वाले बात नहीं करे तो हम यहां आया करो रोज, और वहां आके बैठा करो, रोज आया करो, मुझसे बात किया करो।
तो है सर, सर बी, लेकिन बी, बीटेक की फीस हम हार गए जुआ में।
जेईई मेंस क्वालिफाई है, बीटेक की फीस हार गए जुए में।
तर या व्हिडिओमध्ये हिमांशूने सांगितलं की त्याची आई शिक्षिका आहे आणि शहाण्णव लाख रुपयाच्या कर्जामुळे ती त्याच्याशी बोलतही नाही. तरुणाने रडत रडत म्हटलं की कुटुंबातील एकही सदस्य बोलत नाही, रस्त्यात मला काही झालं तर कुटुंबीय मला भेटायला येणार नाहीत, असं हिमांशू एकदा बोलताना सांगत होता. तर एवढं कर्ज कुठून घेतलं असं विचारलं असता त्याने लोकांकडून पैसे घेतले आणि फ्रॉड केल्याचं सांगितलं. हे सर्व सांगताना तो रडत होता. हिमांशूने सांगितलं की तो जेईई मेन्स क्वालिफाई आहे, पण बीटेकची फी तो जुगारात हरला. तरुणाने रडत रडत सांगितलं, माझा भाऊ खूप चांगला आहे, तोही माझ्याशी बोलत नाही. ऑनलाईन गेममुळे सर्व काही उद्ध्वस्त झालं आहे असं हिमांशू व्हिडिओमधून बोलताना आपल्याला पाहायला भेटतं.
हिमांशूचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यानंतर अनेक लोकांनी अशा ऑनलाईन गेमवर लवकरात लवकर बंदी घालण्याची मागणी केली. तर तुम्ही सुद्धा जर ऑनलाईन गेम खेळत असाल तर असे बीटिंग ॲप जर खेळत असाल तर तुम्ही आत्ता सावध व्हा, नाहीतर अशा प्रकारचं तुमचंसुद्धा नुकसान व्हायला काही वेळ लागू शकत नाही. कोणाला तरी फॉलो करता, सेलिब्रिटींना फॉलो करता आणि ते ॲडव्हर्टाईज करतात, म्हणून जर तुम्ही गेम खेळत असाल तर अशा प्रकारचे गेम खेळण्यापासून त्वरित सावध व्हा आणि आपण सतर्क राहून आपली होणारी जे घट आहे, होणारे जे नुकसान आहे त्यापासून आपण वाचाल, हीच अपेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून आहे. तर या व्हिडिओवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.